पुसद तालुक्यातील हुडी बुद्रुक ग्रामपंचायतीच्या तत्कालीन महिला सरपंच व ग्रामसेवकांनी संगनमत करून तब्बल चौदा लाख एक्क्याण्णव हजार दोनशे अडोतीस रुपयाचा भ्रष्टाचार केल्याचे सिद्ध झाले आहे. दोघींनीही भ्रष्टाचार केल्याप्रकरणी माजी सरपंचांनी संबंधित कार्यालयात त्या संदर्भात वारंवार तक्रारी केल्या होत्या. कारवाई होत नसल्याने उपोषण देखील केले होते. जवळपास दोन वर्षाच्या चौकशीनंतर ग्रामीण पोलिसांनी सरपंच व ग्रामसेविकेला अटक केली आहे. दोन दिवसापूर्वी अटक केलेल्या महिला सरपंच व ग्रामसेविकेची वाशिमच्या कारागृहात रवानगी देखील करण्यात आली आहे. सरपंच अनुराधा शिवानंद कान्हेकर व ग्रामसेविका अनिता दिगंबर आगाशे असे भ्रष्टाचार करणाऱ्यांची नावे असून त्यांच्या विरोधामध्ये माजी सरपंच संतोष धरणे यांनी गटविकास अधिकारी, यवतमाळचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासह अनेक ठिकाणी तक्रारी केल्या होत्या. माजी सरपंच संतोष धरणे यांनी अठ्ठावीस मार्च दोन हजार बावीस पासून आठ दिवस ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषण सुद्धा केलं होतं. सरपंच व ग्रामसेविकेने हुडी बुद्रुक ग्रामपंचायतमध्ये सन दोन हजार अठरा ते दोन हजार एकोणीसमध्ये दलित वस्ती, तंटामुक्त गाव, पाणी पुरवठा निधी, स्वच्छ भारत मिशन या योजनेमध्ये भ्रष्टाचार केल्याचे सिद्ध झाले आहे. तत्कालीन ग्रामसेविका व सरपंचासह सदस्यांवर फौजदारी कारवाई करावी अशी मागणी माजी सरपंच संतोष धरणे यांनी तक्रारीत केली होती. सरपंच व ग्रामसेविकेने चौदा लाख एक्क्याण्णव हजार दोनशे अडोतीस रुपयाचा भ्रष्टाचार केल्याचं चौकशीअंती सिद्ध झाल्याने दोघींनाही ग्रामीण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी शेंगेपल्लू व बीड जमादार इंदल आडे यांनी अटक केली आहे. भ्रष्टाचार करणाऱ्या सरपंचांसह ग्रामसेविकेला अटक केल्याने भ्रष्टाचार करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. maharashtra tv twenty four करिता प्रतिनिधी शेख फिरोज गणीची रिपोर्ट, पुसद.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है। आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, Gajanan Nagar T point, Ajni, Nagpur. Dial करें छः सात आठ पाँच दो शून्य शून्य या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के pass, Hingna T point, Nagpur. Dial करें तीन पाँच शून्य दो तीन शून्य शून्य।